स्वामी नेहमी सांगतात की कुटुंब म्हणजे फक्त नाती नाहीत, तर एक साधना आहे. स्वामी म्हणतात, एक, घरात प्रेम असेल तर देव आपोआप घरात वास करतो, म्हणून प्रत्येकाशी गोड बोलावे. दुसरे, क्षमा हीच खरी पूजा आहे. घरातील मतभेद क्षमेनेच मिटतात. तीन, अहंकारामुळे घर जळते, नम्रतेमुळे घर फुलते. म्हणून अहंकार टाका, नम्रता धरा. चार, वाद न करता संवाद करा. गैरसमज संवादाने मिटतात, रागाने वाढतात. पाच, मनात सतत नामस्मरण ठेवा. नामस्मरणाने मन शांत होते आणि शांत मनातून कुटुंब सुखी होते. स्वामींचा संदेश: कुटुंबात सुखशांती हवी असेल तर प्रत्येकाने स्वतःला बदलायला हवे. एक बदलला तर घर बदलते, घर बदलले तर समाज बदलतो. स्वामी समर्थांना मानत असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Jai Jai Raghuveer Samarth.